महाडमधील शिवसेना राष्ट्रवादीमधील राड्या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया. महाड नगरपालिका निवडणुकीदरम्यान महाड शहरात शिवसेना आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोन्ही बाजूच्या तक्रारी आल्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपास सुरू झालाय. यामध्ये राष्ट्रवादीच्या सुशांत जाबरे यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचं नुकसान झालंय. ताब्यात घेतलेल्या या गाड्यांमधून लाठ्या काठ्या पोलिसांनी जप्त केल्यात तर जे पिस्टल या राड्यात सापडले, निवडणुकीदरम्यान हत्यार बाळगणाऱ्या त्यावर निर्बंध आहेत, मात्र ती पिस्टल जम्मू काश्मीरमध्ये नोंदणीकृत असून तिचा मालक राजस्थानचा रहिवासी आहे. या दोन तीन दिवसांपासून महाडमध्ये आलाय, मात्र याची माहिती पोलिसांना नव्हती, अशी माहिती महाडचे उपविभागीय पोलिस अधिकारी शंकर काळे यांनी दिली आहे.
महाड शहरामध्ये अ, नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान चालू असताना नगरपालिकेचे शाळा नंबर पाचच्या अ, बाहेरच्या बाजूला शंभर मीटरच्या एरियाच्या बाहेरच्या बाजूला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांमध्ये मारामारी झालेली. त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर आणि एकशे एकोणऐंशी महाड शहरला दाखल आहेत. फोडण्यात आलेल्या तीन गाड्या, त्यांच्यात असलेल्या लाठ्या काठ्या, स्टिक्स आणि जे वेपन एक जणाकडे मिळून आलेलं होतं ते ताब्यात घेतलेलं होतं. निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान कोणालाही वेपन वापरणं अपेक्षित नाहीये, त्यामुळंच सगळ्या नागरिकांची किंवा बहुतांशी नागरिकांची वेपन्स जप्त केली जातात, ताब्यात घेतली जातात, पोलीस स्टेशनला जमा केली जातात. हे वेपन जे होतं ते ऑल इंडिया परमिटचं होतं, तो एक्स सर्व्हिसमन आहे, जे अँड केमध्ये ते वेपन रजिस्टर्ड होतं, त्याच्यामुळं ते महाडमध्ये आहे या गोष्टीचीच कल्पना नव्हती. आणि मुळात तो इकडे महाडला आलेला आहे, तो तीन चार दिवस अगोदर आलेला होता. तो मूळचा भरतपूर राजस्थानचा आहे. आता गुन्हे दोन्ही बाजूनं तक्रारी दिल्या गेलेल्या, दोन्ही बाजूचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या दोन्ही गुन्ह्यांचा वस्तुस्थितीदर्शक आणि निष्पक्षपातीपणे तपास महाड शहरचे पोलीस स्टेशन करत आहे.